ठेवा. टाईट आहे, ब्लड येऊ शकते. कोविशिल्ड आहे ना तुम्हाला दिलेली वॅक्सिन? आता जी तुम्ही वॅक्सिन घेताय ना ती कोविशिल्ड आहे. ताप येते, डोकेदुखी होते.
मी आज इथे राजगिरी बुद्ध विहार इथे लसीकरणासाठी आलेलो आहे, सेकंड डोससाठी. आणि इथे आल्यानंतर मला कळालेलं की महानगरपालिकेने एक लकी ड्रॉसारखी योजना काढलेली आहे, ज्याच्यामुळे लोकांना प्रोत्साहन मिळेल लसीकरणासाठी आणि जास्तीत जास्त लोक इथे येऊन लसीकरण करून घेतील. तर ही योजना अतिशय खरोखर चांगली आहे आणि लोकांना याचा भरपूर लाभ होईल आणि लोकांना एक प्रोत्साहन मिळेल आणि जास्तीत जास्त लोक लसीकरण करून घेतील.
चंद्रपूर महानगरपालिका क्षेत्रामध्ये ज्याप्रमाणे राज्य सरकारने घोषित केलं आहे की तीस नोव्हेंबरपूर्वी शंभर टक्के लसीकरणची प्रक्रिया राबवायची आहे, त्या अनुषंगाने माननीय महापौर श्रीमती राखीताई कंचर्लावार यांच्या व श्री आयुक्त श्री राजेश मोहिते यांच्या संकल्पनेतून लस घ्या बक्षीस मिळवा अशी अभिनव उपक्रम महानगरपालिका चंद्रपूर राबवत आहे. या अंतर्गत मी सर्व नागरिकांना सांगू इच्छितो की जवळपास एकोणचाळीस हजार नागरिक शहरामध्ये अजूनही असे आहेत ज्यांनी अजूनही पहिला लससुद्धा डोससुद्धा घेतलेला नाही. अशा नागरिकांना विनंती आहे की त्यांनी आपल्या जवळच्या लसीकरण केंद्रावर जावे, तिथे लस घ्यावी आणि तिथेच तुमच्या प्रमाणपत्राची प्रत काढून तुमच्यासमोर तुमच्या हस्ते तिथे लकी ड्रॉ बॉक्समध्ये टाकण्यात येणार आहे. आणि ह्या सर्वाचा लकी ड्रॉ पंचवीस तारखेनंतर इथे काढण्यात येईल. या अंतर्गत महानगरपालिकेने चांगली बक्षिसे घोषित केलेली आहे की जे केंद्रावर जाऊन लसीकरण करून घेतील अशा नागरिकांना फ्रीज असेल, त्यानंतर वॉशिंग मशीन आहे, टी व्ही आहे आणि दहा प्रोत्साहनपर बक्षीस आहे ज्यामध्ये मिक्सर देण्यात येणार आहे, दहा मिक्सरचे बक्षीस देण्यात येणार आहे. असा उपक्रम माननीय महापौर मॅडम आणि आयुक्त साहेब यांच्या संकल्पनेतून राबवण्यात येत आहे. सर्व नागरिकांनी याला सहकार्य करावे, लसीकरण करून आपलं शहर शंभर टक्के लसीकरण झालेलं शहर करावं अशी मी सर्वांना विनंती करतो.